ही आपली भात शेती इकडे आहे मित्रांनो, ही बघा. हा सुख कुठंच भेटणार नाही अनुभवायला. अस्सल सोन्याचा गबाड आपल्याला भेटलेला आहे. आपल्याला मोर भेटलेला आहे, दोन मोर आहेत.
पकांचा आवाज ठेव.
हा.
लाइक करो, सब्सक्राइब करो चैनल को, वीडियो भी दिखाओ.
नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे डे 2 मध्ये. गावी शेतकऱ्याचा आम्ही रोल निभावला आहे.
Third umpire in the field.
आपल्या एक सबस्क्रायबरनी कमेंट केलेलं आहे, third umpire in farm.
Because of this.
I am a third umpire in farm. तर मित्रांनो, without wasting any time, welcome back to our YouTube channel, ज्याचं नाव आहे KaVish.
ज्याचं नाव आहे कवी. वाट छोटी आहे, जरा सांभाळून चालायला लागतं.
हां, थांबा मित्रांनो, वाटाचा उल्लेख केलेला आहे, तर मग वाट बघा मित्रांनो, वाट.
तुम्हाला माहिती का, मी तुमच्यासाठी एक उखाणा पाठवलाय व्हॉट्सअपमध्ये, तुम्ही ऐकलं?
कुठला उखाणा आहे? चल बोलून दाखव.
पाडव्यासाठी स्पेशल पाठवले, तुम्ही बघितलं?
पाडवा स्पेशल उखाणा कवीनी पाठवलेला आहे. कवी, चल दाखव.
जब तक मुझे गिफ्ट नहीं मिलता तब तक मैं उखाणा तो नहीं मिलेगा.
हाय रे हो, गिफ्टच राहिलाय कवीचा, कारण की आम्ही आलोय गावाला. कवी, तेरे को मैं दूंगा, मैं तेरे को अस्सल सोना दूंगा, मैं तेरे को अस्सल सोना दूंगा, गांव का अस्सल सोना.
नहीं चलेगा. गावाला आले तर तुम्ही काहीतरी सरप्राईज द्यायचं.
मांगता है तो बोल.
हाँ, मांगता है, बहुत थोड़ा मांगता है.
किधर इधर देख के बोल.
नहीं मांगता है.
मांगता है उसको बोलिए. तो चलो दिखाएंगे. आणि मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आम्ही दाखवतो. सोन्याचा गबाडचा उल्लेख केलेला आहे, तर मित्रांनो, तो आमच्याकडे आम्हाला भेटलेला आहे सोन्याचा गबाड. तर सोन्याचा गबाड कुठं आहे तो तुम्हाला आमच्या गावी येऊन माहिती पडणार आहे. तर तुम्हाला अगर आमचा गाव माहीत नसेल तर आमचे मागचे व्हिडिओ बघून या मित्रांनो, तर तुम्हाला समजेल तो सोन्याचा गबाड कुठं आहे.
आणि सोन्याचे खजिनदार, आणि खजिनदार.
आणि इथे सोन्याचे खजिनदार, खजिनदार बाई, आणि तुम्हाला मी भेटून देणार आहेत हे सोन्याचे गबाडाचे मालक. तर हे बघा, हे आमचा सोना, अस्सल सोना आहे मित्रांनो. आमच्या गावात या, आमच्या गावातल्या शेतीतला अस्सल सोना मित्रांनो. आणि त्यांचे मोठे मालक, तर हे बघा आमचे भाऊ.
जवळ आहेत ना?
हा, वही बाजू.
टाक टाक पटा. माझ्या हाताशी देत नाही, माझ्या हाताशी देत नाही.
जवळ टाक.
लांब टाकू नका, जवळ टाका.
सोनं लुटायला या.
दसरा संपलाय, आता काय सोनं लुटायला.
दसरा संपलाय पर आता है सोना,
भाऊ फास्ट एक्सप्रेस आणि स्मॉल एक्सप्रेस.
फ्रेश फ्रेश माल किधर नहीं मिलेगा.
अंगावर टाकू नको.
हे काय करताय आता तुम्ही?
हे टाकी तू.
आम्ही आता उडवा घालत आहे. उडवा, उडवाच बोलतात ना भाऊ?
हा.
उडवा घालतोय आम्ही.
आईने काय आणलंय आता?
बाबा सांगते बघ, बाबा उडवा घालतायत ना,
बाबांना विचार मग, जा
आई तुम्ही काय आणलं पण?
मी बॅनर आणला.
भाऊंना विचार जा.
भाऊ म्हणते काम करायला नको. काम
अरे या भाग आपला दादा
भाऊ म्हणतील काम करायला नको.
ओम्या कुठे गेला? ओम्या घरी आहे काय?
ते बोलत होते.
इथे पप्पावरती भात कापत आहेत आणि ही लोक इकडे जो भात आतापर्यंत कापला आहे कुठल्या चोंड्यातला, त्यातला भात जो आहे तो उडवा घालून ठेवत आहेत.
ते रील ते रील
इकडे पाठीमागे भाऊ आणि हे उडवा घालत आहेत, तर लगेच दुसरीकडे आईची आणि पप्पांची गडबड चालू झाली आहे भात कापायची. सुंदर असा दिवस मावळत आहे आणि इकडे पप्पा आणि आई भात कापत आहेत एकदम स्पीडमध्ये. आधी असा फास्टमध्ये कापून असा लांब करून ठेवत आहेत भात आणि या सूर्यप्रकाशावरती जेव्हा भात हा सुकेल तेव्हा त्यांच्या पेंड्या बांधून तशी उडवा घालणार. सगळीकडे सोनेरी सोनेरी दिसत आहे.
हा, 2-3 दिवस म्हणा बांधून सुकवायला लागतो.
2-3 दिवस आई म्हणत आहे बांधून सुकवायला लागेल, त्यानंतर उडवा घालायचा,
बांध हा येंगा करायच्या
पेंगा काढायची.
आणि नंतर बांधायचा.
आई एकदम 100च्या स्पीडमध्ये, इकडे पप्पा. हो जाते मी आता घरी.
चालली घरी कशी काय चालली येत आहे.
हो. आणि
<laughs>
<laughs> आता ब्रेक झाला ना, आता कधीपासून आम्ही हे करत होतो ना.
कधीपासून केलं बघू की. ओ भाई, एक लाईन तर पुरी खाली कर दी.
ऑलमोस्ट खाली हो गई आता.
हा, what a catch.
पाण्याची बॉटलची स्टाईल तर बघा, ही बघा, पाण्या थंड ठेवण्यासाठी कापड बांधलेलं आहे आणि त्याला हे बांधून हातात धरून पण घेऊन जाऊ शकतो बघा मित्रांनो.
Fridge. काय बोलताय?
हे बघा, बॉटल होल्डर हँडल काय बोलतात त्याला, जे पण बोलतात ते. आणि ह्याच्यामध्ये पाणी थंड राहतं, थंड
किती वेळ?
भरपूर, फ्रीजच्या पाणीपेक्षा जास्त.
आपले जे शेतकरी असतात, जसा मावळ दिवस मावळायचा टाईम येतो तसं त्यांना लवकर लवकर काम करून काम आटपायचे असतात. सो सगळ्यांची अशी लगबग चालली आहे. तिकडे पप्पा आणि आई जोरदार कापत आहेत भात आणि इकडे ही आता एकच लाईन राहिली आहे यांची. ही झालं की मग हा पण यांचा उडवा होईल. जेवढा भात आपला सुकला आहे तेवढा भात लावून होईल. अशा प्रकारे खूपच मेहनत आणि चिकाटीने काम करावं लागतं. कोणाचा तरी आवाज येत आहे, कोणत्या तरी पक्षाचा. हो, कोणता पक्षी ओरडतोय? होप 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 होप.
कोकिला कोकिला
कोकिळा नाही,
कोकिला नाही आहे, वांदर आहे वांदर. उप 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 करतोय,
पक्षी नाही, प्राणी.
उप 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 करतोय.
कुकुड कोंबडा.
कोंबडा.
मला ना एका स्टोनमध्ये आवाज येतोय. असून काम अर्ध्यावर नाही आले तर यांचा शर्ट पूर्ण भिजलेला आहे. ऐसा कैसे चलेगा बाबू भैया?
अरे बाबा, सनसेट ऑलमोस्ट झालेला आहे आणि त्या डोंगराच्या मागे गेलेला आहे सूर्य. आणि इथे आपले आई आणि पप्पा दोघं भात कापायचं काम सुरू केले त्यांनी. आणि इकडे भाऊनी मस्त असं गोल उडवा घालायला सुरू केलेला आहे. थोडंसं बाकी आहे आता. सूर्य अस्तमाला जायच्या आधी आपल्याला हे सगळं संपवायचं आहे. अरे इकडे हे पण असं आहे, परफेक्ट झालेला आहे असा. आणि अंधार पडायला सुरू होत आहे. तर आम्ही हा काम जरा निपटवला आहे. खाली थोडेसे अजून बाकी आहेत, ते आपण उद्या ठेवूया. तर असा अर्धा आता ठेवलेला आहे आपण. बघू आता आपले हे थोडे जे होते ते ऊन म्हणजे ओले आहेत, ओले म्हणजे खाली त्यांना उमास लागलेला आहे म्हणून जरा ओले आहेत, जड आहेत. तर आपण म्हटलं उद्या सकाळी परत आल्यावर त्याला पसरायचं आणि सुकले की मग आपण वरती अजून टाकूया. आम्हाला इथे आवाज येत आहे आपल्या काय म्हणतात त्याला, मोराचा. दोन मोर आहेत, मादा आणि नर आणि मादा. तर बघूया. हा आपल्या रावल्या दादाचा, अरे रावल्या दादा, रावल्या दादाचा, अरे मस्त. अरे रावल्या दादा किती करतोयस? हा सगळ्या तुमचा वाडा आहे ना हा? ओ ओ दादा, ओ दादा,
मग कधी आला?
मी 2 दिवस झाले, 2 दिवस झाले.
हा 2 दिवसात मला दिसला ना, मला आज दिसतोय.
हो हां.
मग ह्याला का नाही
कोण
विकास आलाय का नाही?
नव
बोजा लाच मारायची.
<laughs> झालाय बांधून वाटतो, अजून बांधायचे आहेत. तुम्ही किती केला मग? हा वरचा तुमचाच आहे?
माझं वरती आहे, तो खाली आहे.
माप आहे अजून मग. हे खालचा ना, खालचा पण
त्याला हिथं आहे का? हे बघ, त्यांनी वर दोन इथे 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 बघ, ते पकांचा आवाज आहे इथं.
इथं ना.
मी थोडे पण दोन चार बांधतो इथं.
हां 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 चालेल, बांधा तुम्ही, मग जाऊ.
हां, पण पकांचा आवाज ठेव.
हां
आणि तुला दोन चार.
मित्रांनो, आपल्याला मोर भेटलेला आहे, 2 मोर आहेत. तर आपण त्यांच्या मागावरती जाणार आहोत. आता आपण बघूया कुठे भेटतंय आपल्याला. तर आपले तात्या आहेत, ते त्यांचे 2 फक्त भाऱ्या बांधायच्या बाकी आहेत. ते बांधून झाले की आपण जायचं खाली. ते म्हणतात की तिथं आहे पक्काचा आवाज. आवाज येतोय का बघा, आवाज येतोय काय? कोणतरी येत आहे. ओ पॅडी बाय, कसा आहे पॅडी बाय?
एकदम मजेत. कसं आहे म्हणजे काय, मला झाले 3-4 दिवस झाले.
कुठे होतास भाई, कधी आला तू? काय म्हणतो, पप्पा भेटली तेव्हा, प्रदीप दादा भेटला ना तेव्हा म्हटलं.
आता तुझे व्हिडिओ बघितले.
काय म्हणतोस, काय म्हणतोस?
येता येता.
अरे उधर किधर जा रे? अरे अपने भाई और दादा लोग आए रे. हॅपी दिवाळी भाई लोग. चलो इधर इधर, इकडे इकडे इकडे, इधर इधर.
दिवाळी.
हॅपी दिवाळी.
अरे
बोल ना.
दिखा हमको तुम्हारा गाँव दिखा.
गाव दिखाते चल. अरे ये हमारे
वरती का खाली?
बड़े काका का घर है ये.
अच्छे ये वाला.
ये वाले हमारे चुलत काका का घर है.
अच्छा.
वो ऊपर वो रहता है, ओम्या रहता है. ओम्या भाई, उसने किला बनाया है.
हाँ.
हाँ.
ये बीच बीच में हिंदी में बोलता है.